हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचा निरोप समारंभ पार पडला. हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची धुळे येथे जिल्हाधिकारीपदी बदली झाली असून आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. 31 जुलै 2021 रोजी हिंगोली जिल्ह्याचा पदभार स्वीकारलेले जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी 3 वर्षात लोकाभिमुख योजना जिल्ह्यात राबविल्या आहेत. त्यांची धुळे या ठिकाणी बदली झाल्याने आज त्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात भव्य निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी खुशेलसिंह परदेशी यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तसेच आदी मान्यवर निरोप समारंभाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.